रोहन दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा.
आधी लक्ष ठेवा हा, रिक्षा आहे हा.
येऊन येऊन येणार कोण?
सोबत मराठ्यांचा थवा रकम असन रोखून लावा.
संघातील सर्व जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र वैद्यकीय सेवा देणारे,
कोविड महामारीत सर्वांसाठी सर्व तालुक्यातील जनतेकडे वैयक्तिक लक्ष देणारे,
निस्वार्थी, सर्व महिला भगिनींसाठी व तुम्हा आम्हा नांदगाव मनमाडच्या जनतेचे आवडते डॉक्टर,
क्रमांक 10चे डॉक्टर रोहन निंबाजी बोरसे.
महामारीच्या काळात आला या धावून, भूमिपुत्राची सेवा घ्या डोळ्यांनी पाहून. महामारीच्या काळात आला या धावून, भूमिपुत्राची सेवा घ्या डोळ्यांनी पाहून. आपल्या माणसाला चानस द्या, रोहन बोरसेंना चानस द्या. मतदारांनो लक्षात घ्या, मतदारांनो लक्षात घ्या, रोहन बोरसेंना निवडून द्या.
यांची विजय निशाणी आहे auto rickshaw, auto rickshaw, auto.
अरे कोण?
येणार नाही. अरे आली रे आली, आली छत्रपती शिवाजी महाराज की. एकच वादा, अरे एकच सूत्र, एकच सूत्र.
एकच वादा, एकच सूत्र, भूमिपुत्र, एकच सूत्र, भूमिपुत्र.
महाराष्ट्राच्या विधानसभेचा त्याला आपण एक प्रकारे यज्ञ म्हणू आणि हा यज्ञ उत्सव चालू असताना या यज्ञामध्ये एक यजमान म्हणून आपल्या नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र, त्यांच्याबद्दल बोलायचं झालं, चंदनाते काय सेनी चर्चावे, अमृताते केवू ते रांधावे, गगनावरी उभवावे घडी केवी. म्हणजे चंदनाला कशाची उपमा देणार, अमृताला कशाची चव लावणार आणि आभाळाला कशाचा मंडप लावणार. शब्दातीत व्यक्तिमत्व. अजून दुसरी एक गोष्ट बोलायची झाल्यास, झाड जाणी जे फुले, माणूस जाणी जे बोले, कर्म जाणी जे केले फळं आले. आणि त्यांनी जे कर्म केलेलं आहे त्या कर्माच्या माध्यमातून त्याचं फळ आपल्याला द्यायचं आहे आणि ती फळ आपल्याकडे त्याची मतदानाच्या रूपाने विनवणी करण्यासाठी, आपल्या भेटीसाठी आणि तो यज्ञाच्या आहुतीमध्ये टाकण्यासाठी जो प्रसाद मतदानाच्या रूपाने लागतो तो मागण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं जे कार्य आहे ते शब्दातीत आहे. असो, या सर्व गोष्टीचा आणि या इथे जमण्याचा मतितार्थ एकच आहे की आपल्याला येत्या 20 तारखेला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिक्षा या चिन्हावर आपले डॉक्टर रोहन बोरसे यांच्या रिक्षा या निशाणीसमोर आपलं पवित्र अशा मतदानाची आहुती देऊन आणि त्यांना प्रचंड मतांनी आपल्याला विजयी करायचं आहे. आणि हा संकल्प घेण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. तर आपण हा संकल्प घेऊयात आणि रोहनदादांना विजयी करूयात. करणार का?
दहशतवादीचं राजकारण करतात. आपल्याला दहशतवादीचं किंवा जातीचं राजकारण नको, आपल्याला समाजसेवेचं राजकारण पाहिजे. आज आपल्या गावात सरकारी दवाखाना असून सेवा नाही. जर आपण मागणी केली, ते पण डॉक्टर आहेत. आपल्याला फक्त काय पाहिजे, आपल्या गावातील प्रत्येक घरातील एक मुलगा नोकरीला लागावा आणि वैद्यकीय सेवा पाहिजे. त्यासाठी आपल्या फक्त दोनच मागण्या आहेत. काय, एक चांगलं वाचनालय आणि दवाखान्यात डॉक्टर.
कुठल्याही नगरसेवक आले तर आपली तेवढीच मागणी आणि आपल्याला फक्त आपल्या गावाचा विकास पाहिजे, जातीचं किंवा दहशतीचं राजकारण नको.
कसं वाटतंय आता? खूप खूप जोरात स्वागत झालं तुमचं. ते स्वागत आणि उत्साह पाहून मला खरंच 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 100 हत्तीचं बळ आलेलं आहे. बरोबर आहे की नाही? आता तालुका पिंजून काढायला मी अर्धा तर पिंजून काढलाय, आता राहिलेला अर्धा तालुका पिंजून काढायला, नांदगाव विधानसभा पिंजून काढायला मला 100 हत्तीचं बळ दिल्याबद्दल तुमचं सर्वप्रथम खूप खूप आभार. मला तुम्हाला विचारायचंय, थंड पडायचं का बंड करायचं?
बंड करायचं.
झिजायचं का विजायचं? झिजायचंय की नाही? आणि कशासाठी झिजायचंय? अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला, तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान दिला, अभिमान दिला, आपल्या मनगटामध्ये ताकद दिली, त्या शिवाजी महाराजांच्या शिकवणीचा आज आपल्या नांदगाव तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती झाली? गेल्या 15 वर्ष झाली, 15 वर्ष झालेली आहे. आपण आपला तालुका जो आहे तो दुर्दैवाने पाहुण्या मंडळींच्या ताब्यात दिलेला आहे. आणि 15 वर्षापासून नुसता आपला तालुकाच, आपला मतदारसंघच ताब्यात दिलेला नाही, तर आपला अभिमान, मान, स्वाभिमान, आत्मविश्वास सगळा त्यांच्याकडे गहाण ठेवलेला आहे. आपल्याला तो सोडवायचा आहे की नाही? आणि सोडवला नाही तर काय परिस्थिती झाली आहे, ते अत्यंत भयानक आणि भयावह परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये उद्भवलेली आहे. आणि खरं तर माझं क्षेत्र वैद्यकीय क्षेत्र आहे आणि मी माझ्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रचंड निपुण असा डॉक्टर आहे. माझं नाव जे आहे ते संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आहे, ते उगाच नाही, माझ्या कर्माने झालेलं आहे. आणि माझे कर्म जे आहे ते तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आहे. मला माझ्या कर्माचं, मला माझ्या कर्तव्याचं व्यापारीकरण करायचं नाही, इतका स्वाभिमान करंटा माणूस मी नाहीये. परंतु कधी कधी जबाबदारी घ्यावीच लागते आणि जबाबदारी झटकायची नसते. आणि जर माझ्यावर आज ही जबाबदारी आली आहे तर ती जबाबदारी तुमच्या सर्वांसाठी, आपल्या तालुक्यासाठी, या मातीसाठी निश्चितपणे घ्यायला मी तयार आहे. आणि ते घेताना मी संपलो तरी चालेल, पण मी जबाबदारी घेणार. आणि जबाबदारी का नाही घ्यायची हा प्रश्न माझ्या तालुक्याचा आहे, माझ्या मातीचा आहे, माझ्या समोर बसलेल्या माझ्या नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व तरुण मंडळींचा आहे. मगाशी शिक्षणाचा मुद्दा निघाला, अत्यंत अत्यंत सत्य परिस्थिती आहे. आज भारताच्या लोकसंख्येचा जर तुम्ही आम्ही जर विचार केला तर 65% आपली जी लोकसंख्या ही तरुण आहे, 40 वर्षाच्या आतली आहे. परंतु तोच रोजगाराचा आणि कौशल्याचा जर विचार केला तर फक्त आणि फक्त 7 ते 8% तरुणांना योग्य दर्जेदार शिक्षण आहे आणि योग्य ते कौशल्य आहे. बाकीच्या राहिलेल्या तरुणांना, बाकीच्या राहिलेल्या सगळ्यांना दुर्दैवाने दर्जेदार शिक्षण नाही आणि कुठल्याही प्रकारचं कौशल्य प्राप्त नाही. ग्रामीण भागातले मंडळी दुर्दैवाने शेतमालाला भाव नाही ना आमच्याकडे पैसा आहे आणि आमचे विद्यार्थी जे आहेत ते कुवत असून, सगळी शक्ती असून दुर्दैवाने या कौशल्यापासून, नोकरीपासून लांब राहिलेली आहे. आणि हे कौशल्य निर्माण करायचं, रोजगार निर्माण करायचं काम कोणाचं आहे हो?
कोणाचं आहे? लोकप्रतिनिधींचा आहे. लोकप्रतिनिधींनी या संधी निर्माण केल्या पाहिजे, तशी व्यवस्था निर्माण केली पाहिजे, तसं वातावरण निर्माण केलं पाहिजे. परंतु दुर्दैवाने राजकारण फक्त मतांसाठी करायचं, राजकारण फक्त पैशाच्या व्यापारीकरणा करायसाठी करायचं, तुमच्या आमच्या गावाकडे फक्त मतांचं राजकारण म्हणून पाहायचं, तुमच्या गावात किती मतं आहेत, इथून आपल्याला किती भेटतील, तेवढाच विचार जो आहे तो या गावापुरता करायचा. आणि त्याला कारण एकच आहे, कोणीही या भूमीशी, कोणीही या मातीशी निगडीत नाही. पाहुणा जास्त विचार करतो का हो? जो आपला असतो तो जास्त विचार करतो की नाही? आपला जो असतो तो शेवटी नात्या गोत्याने, रक्ताने, पूर्वजांपासून निगडीत असतो एकमेकांशी, आणि तो पूर्वजांपासून निगडीत असल्यामुळे निश्चितपणे जे आहे ते चांगलं काम करू शकतो. नांदगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये मी काम केलं. ते काम करत असताना माझ्या एकट्याचं बळ नव्हतं एवढं चांगलं काम करायचं, पण ज्या वेळेला आपतेष्ट स्वकीय, ज्या ज्या वेळेला मला थकवा आला असेल, ज्या ज्या वेळेला मला कधी कधी वाटलं असेल की आता बस झालं, त्या त्या वेळेला या सर्व मंडळी माझ्या आपतेष्ट स्वकीय आली आणि ते म्हणाले की नाही, आपल्याला काम करायचं, झटायचं आहे. आणि त्यांनी जी मला उभारी दिली म्हणून एवढं मोठं कार्य 10 ते 12 वर्षामध्ये, एका दशकामध्ये मी तुमच्या पुढे सर्वांपुढे उभं करू शकलो. आणि आज जर हीच जर ताकद तुम्ही मला जर दिली, आज जर हीच तुम्ही जर माझ्या मागे उभे जर राहिलात, तुमच्या माझ्या बरोबरीने जर उभे राहिलात, तर मला निश्चितपणे एक तुम्हाला सांगतो की या तालुक्यातला, या विधानसभा मतदारसंघातला एकही तरुण शिक्षणाशिवाय किंवा कौशल्य प्राप्तीशिवाय वंचित पाहुणे ठेवले. किती वर्ष? 15 वर्ष. इतकं मोठं मन चालेल का हो? आज झाले कोणापुढे बोलायची चाडच राहिली नाही. इतकी भीती आहे, इतकी भीती निर्माण झालेली आहे, लोक बोलायला घाबरायला लागले. मग इतका स्वाभिमान गहाण ठेवायचा का हो? हा, तुमचं रक्त सळसळतं की नाही? पेटायचं का मग? आता पेटायचं आहे आणि या तालुक्यामध्ये भाकरी फिरवायची, परिवर्तन घडवायचं आहे. आणि येत्या 20 तारखेला फार चांगला विचार करून तुम्हाला अनुक्रमांक 10 आणि रिक्षा पुढील बटन दाबून या तालुक्यामध्ये तरुणांच्या शिक्षणासाठी, आपल्या मातीच्या स्वाभिमानासाठी, अभिमानासाठी ही निवडणूक तुम्हाला हातात घ्यायची आणि रिक्षा पुढील बटन दाबून सर्वसामान्य अशा एका घरातल्या, कुटुंबातल्या, तुमच्या आमच्यातला एका व्यक्तीला तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे, हीच तुम्हाला विनंती करतो.